कथेचं नाव गोष्ट चार आण्याची. लेखक कल्लाप्पा ज्योतिबा पाटील. आजपासून मोदग्याची यात्रा सुरू होणार होती. बावकीतला विठू तात्या दरवर्षी मोदक्याची यात्रा करायचा. आजही सकाळपासून त्याची यात्रेला जायची लगबग सुरू होती. सकाळी भल्या पहाटे उठून विठू तात्यानं बैल नदीला नेऊन स्वच्छ धुवून आणली. दिस वर येऊन किरण जशी बैलांच्या अंगावर पडायला लागली तशी ती बैल पांढरी शुभ्र दुधासारखी चकाकाय लागली. मग विठू तात्यानं त्या बैलांची शिंग रंगवली, बैलगाडीला वंगण घातलं. गाडीवर सावलीसाठी बांबूच्या काट्या वाकवून कमानाकृती करून त्यावर कापडाची सावली केली. गाडीच्या चाकांना चुन्याचं पट्ट ओढलं. जो सावत्या लावून बैलगाडी आणि बैल तयार ठेवली. दुपारचं ऊन जरा खाली उतरायला लागलं तसं यात्रेचं सामान बैलगाडीत चढायला लागलं. यात्रेला देवीसाठी कापाय घेतलेलं बकरं, भांडी, तेल, तिखट, मीठ, तांदूळ यांची गठरी बैलगाडीत घातली. दुपारचं ऊन जरा खाली उतरायला लागलं तसं यात्रेचं सामान बैलगाडीत चढायला लागलं. यात्रेला देवीसाठी कापाय घेतलेलं बकरं, भांडी, तेल, तिखट, मीठ, तांदूळ यांची गठली बैलगाडीत घातली. पाण्यासाठी घागरी, बादली, तांब्या घेतला. बकरं कापायला सुरी, विळी, सतूर हेही आठवणीनं घेतलं. कवळाभर लाकडं गाडीत घातली. गाडीखाली गवताच्या पेंड्या बांधल्या. सारी तयारी करून बैलांच्या शिंगांना गोंड बांधलं. त्यांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा म्हणजे सर घातल्या. अंगावर झुली चढवल्या. पुन्हा एकदा बैलांना पाणी पाजवलं. सारी तयारी करता करता सूर्यकिरण तिरखी झाली. विठू तात्यानं बैलांना गाडीला जुंपलं. गाडीत पोरं, बाया माणसं ही बसायला लागली. गाडी आता थंड येळ करून सुटली होती. मी घरात सकाळपासून आईच्या मागं एकच टोमणं लावलं होतं. ए आई, मी यात्रेला जाणार आहे. हा, मी जाणारच आहे. तशी आई म्हणाली, अरे बाबा, आम्ही कोणी जाणार नाही. आणि तू कुणाबरोबर जाणार र? यात्रा मोठी असते या. अरे यात्रा बित्रा काय न ग, जा आपला घुमान शाळेला. तेव्हा मी चौथीच्या वर्गात शिकत होतो. शाळेत पोरं बोलायची, यात्रेत लय मजा असते, खेळण्याची, खाऊची, अरे लय दुकान असते यात, मोठी यात्रा भरते. हे ऐकून आपण यात्रेला जायचंच असं मी मनाशी पक्क ठरवलं होतं. इच्छा ही बालमनाला स्वस्त बसू देत नाही. तसं यात्रेला आईनं नको म्हणताच मी रडायला लागलो. रडता रडता हट्टानं म्हणालो, ए आई, <laughs> मी यात्रेला जाणारच आहे बघ. हा, मी जाणारच आहे. इटू दाते नाही का, त्याच्या गाडीतून जातो मी. मी जाणार बघ. तसं आई मला जवळ घेत समजूत घालत म्हणाली, अरे म्हणू, अरे दुसऱ्याच्या माग लागू नये र. अरे त्यांच्या घरच्या माणसाने गाडी भरली या, त्यांनी तुला कसं घेऊन जाणार? ते बी आता घरात नाहीत आणि तू यात्रेला गेलास तर ते गप्प राहणार नाहीत बाबा. ते म्हणजे माझा बाप. बाबा नाही ते म्हणायचे. बाबांचा धाक मोठा होता, शिस्त होती. हा, आज आपण यात्रेला जायचंच. बाबांचा मार खावा लागला तरी चालेल, पण जायचं म्हणजे जायचं. हा, असं मनाशी पक्क ठरवून अंगावर जे कपडे होते तसाच मी, ए आई, मी यात्रेला चाललो ग, मी चाललो, असं म्हणत घरातून पळत सुटलो. तसं गोट्यातलं गुराचं शेण काढायचं सोडून दारात येत मला आई म्हणाली, अरे म्हणू, अरे थांब बाबा जरा, अरे थांब की, अरे धुतले कपडे तरी घाल, अरे पैसा तरी धर, अरे थांब. ती माझ्या मागे येत होती. मी पळत सुटलो होतो. मला काही नको होतं. आईकडं तर कुठं पैसा होता, ना पायात चप्पल, ना हातात पिशवी, नुसता मोकळा. पण यात्रा पाहायची तीव्र इच्छा ही मात्र मनात भरलीच होती. दगडा मातीचा रस्ता, तांबड्या फुपाट्याचा रस्त्यानं पळून पाय धुळ्यानं भरलं होतं. यात्रेला जाणाऱ्या बऱ्याच गाड्यांना मागं टाकत विटू तात्याच्या गाडीला कुदनूरच्या पुढं गाठलं. तवा दिस बुडत होता. मावतीला तांबडं पसरलं होतं. तर पळून पळून तांबड्या धुळ्यानं माझं पाय भरलं होतं. धापा टाकत घामानं डबडबलेलं थोबाड, विस्कटलेली केस आणि अंगावरची मळकटलेली कपडे, हा सारा माझा अवतार बघून रकमा काकू म्हणाली, अहो अहो थांबवा गाडी, अहो थांबवा गाडी थांबवा, म्हणू आलाय. ए पोरा, अरे म्हणू तिथंच का म्हटलं नाहीच र, अरे यात्रेला येणार म्हणून. अरे पोरानो सरका, अरे थोडं तिकडे सरका, ये र, ये पोरा बस ये, असं म्हणत तिनं आपल्या नव्या कोऱ्या साडीच्या पदरानं माझं घामेजलेले तोंड पुसलं. तिथंच असणाऱ्या तांब्यातलं पाणी प्यायला दिलं. खरंच त्या गाडी जागा नव्हती, पण रखमा काकू मनानं मोठी होती, मायेचा सागर होती. गल्लीतल्या साऱ्या पोरांना माया लावणारी होती. या काकूनं दुकानला कोण जाते र असं म्हणूस तोवर गल्लीत खेळणारी पोरं मी तू करत तिचं काम ऐकायची. पेरणीच्या भुईमुगाच्या शेंगा फोडताना पोरांना मुठमुठभर शेंगा द्यायची. ती दयाळू होती, तितकीच दानशूर होती. गाडीत बसताच काही वेळानं माझा दम आणि थकवाही पळून गेला.
बैलांच्या गळ्यातील सरांचा कर्ण मधुर आवाज, गाडीची खडखड, यात्रेला पायी जाणाऱ्या माणसांची लगबग, गाडीतल्या गप्पा, गाडीतलं मध्ये मध्ये बेबे ओरडणार बकर, रस्त्याकडचा ओसाड आणि भकास परिसर, पण नाविन्यानं डोळ्यात भरणारा अंधुक उजेडातला तो परिसर पाहत पाहत जाता जाता रात्र झाली. कुठंतरी पाणी असणाऱ्या दडीच्या कोरड्या नदीत गाडी आली. तिचं ते रिकामे पात्र, अंधारातही कुठंतरी साठलेलं पाणी पौर्णिमेच्या चांदण्यात चकाकून आपल्या सौंदर्याबरोबर अस्तित्व दाखवत होतं. बैलगाडी नदी पार करून मोठमोठ्या हद्दीत आली. तवा रात्र झाली होती. बैलांना पाणी पाजून विठू तात्यानं गाडीखालच्या गवताच्या पेंड्या बैला मोरं टाकल्या. काकून आणलेल्या भाकरी सोडल्या. दुपारी मी यात्रेला जाणार म्हणून रडून जेवलो नव्हतो. लहान मुलाचं रडणं हेच त्याचं अस्त्र असतं. गाडी गाठाय पळ पळ पाहिलो होतो. भारी भूक लागली होती. काकून भाकरी आणि त्यावर मसूरची उसळ वाढली. मोठ्या आवडीनं चवीनं आदाच्या सारखी भाकरी खाल्ली. पाणी प्यालो. गाडीच्या शेजारी सारीजण बोलत बसली. कोणी मंदिराकडे दर्शनाला गेलं. माझ्या थकलेल्या आणि दमलेल्या शरीराला कवा डोळा लागला हे कळालंच नाही. डोळं उघडलं ते दुसऱ्या दिवशी सकाळीच पहाटे. तवा पूर्वेला तांबडं फुटून दिस वर येत होता. उठून पाहतोय तर काय, सारीकडे यात्रेला आलेली माणसंच माणसं. बाजूच्या रस्त्याला माणसांची ये जा सुरू होती. तोंडाला पाणी लावलं. विठू तात्या आणि आलेल्या माणसाने बकर कापायची तयारी सुरू केली. स्वयंपाकासाठी पाणी आणणं सुरू होतं. चूल पेटवली होती. आम्ही पोरं पोरं यात्रा बघायला यात्रेकडे निघालो. तर वाटेतच माझा मामा, आईचा भाऊ दत्तू मामा गाठ पडला. मामाला बघताच मला लय आनंद झाला. एक तरी आपला माणूस यात्रेत भेटला. मामाला बी मला बघून लय आनंद झाला. माझ्याजवळ येऊन पाठीवर हात ठेवत मामा विचारायला लागला, म्हणो अरे कुणाबरोबर आलास? तसा मी खाली मान घालून सांगायला लागलो, शेजारच्या इटू तात्याच्या गाडीतून त्यांच्याबरोबर आलोय. तसं मामानं माझं सारं ओळखलं. तो मला काहीच बोलला नाही. डोक्यावर फेटा, हाफ पॅन्ट, 3 बटनाचा शर्ट, पायात कातड्याच्या चपला, हातात एक पिशवी, असा पेहराव असलेल्या उंच पुऱ्या मामानं शर्टाखालच्या बनियांच्या खिशात हात घालत खिशातून पैसा काढला आणि माझ्या हातावर ठेवत म्हणाला, हा हा घे पैसा आणि बघ याचं खेळणं घे आणि खाऊ घे.
पोरांकडे बघत पुढं म्हणाला, हे बघ यात्रेत गर्दी आहे, ए पोरानो सांभाळून जा रे. असं म्हणून तो देवीच्या दर्शनाला निघून गेला. मी मात्र गर्दीत गेलेल्या मामाकडे बघून नंतर त्यानं माझ्या हातात दिलेल्या पैशाकडे बघितलं तर ते 4 आणे होतं. 4 आणे, आणि तेही अनपेक्षित हातात आलं. ते पाहून माझा आनंद गगनात मावेना. खरंच देवाला मुलं प्रिय असतात, त्यांची देवाला काळजी असते असं ऐकलं होतं, ते खरं आहे असं त्यावेळी मला वाटलं. मामा आमचा खूप चांगला होता. दरवर्षी राखी पौर्णिमेला आणि दिवाळीला माझी आई बोटानं दावेल ती साडी तो मोठ्या मनानं घेऊन यायचा. गावी येताना रिकाम्या हाती कधी यायचा नाही. मामांची परिस्थिती ही लय भारी नव्हती, पण मामा मनानं मोठा होता. मी तर त्याला खूप आवडत होतो. माझ्या मामानं मला 4 आणे दिले आणि ते यात्रेत दिले होते. मी ते 4 आण्याचं काय काय घेतलं असेल बरं? खाऊ घेतला, एक खेळणं घेतलं आणि एक मातीची पाटीसुद्धा घेतली. आज मी यात्रेत खूप मज्जा केली, खूप आनंद लुटला. गर्दी बघून देवीला लांबूनच पाया पडलो. ते खेळण्याची दुकानं, खाऊची दुकानं, हॉटेलं, थंडा सरबत, ते विकणारी दुकानं, फुगेवाला, डब्यातला सिनेमावाला, असं सारं सारं बघून इतका आनंद झाला की बघितलेलं सारं आईला एकदा कवा सांगतोय असं मला झालं होतं. भर उन्हात यात्रेत फिरून फिरून दिस कल्ला तसं आम्ही सारी पोरं यात्रेतून गाडीकडे आलो. आता भूक भारी लागली होती. पंक्ती बसल्या, सारेजण जेवलो. सायंकाळ होता सामानाची आवरावर झाली. विठू तात्यानं बैलगाडी चुंपली. परतीच्या मार्गाला लागलो. गाडीत बसताना मामानं दिलेल्या पैशातून घेतलेली ती मातीची पाटी छातीशी हाताने घट्ट धरून जपून बसलो होतो. दिवसभर यात्रेत फिरून आणि पोटभर मटणाचं जेवण जेवून बसल्या जागी गाडीत कवा डोळा लागला हे कळलंही नाही. गाडी कवा गावात आली आणि हेही कळलं नाही. रखमा काकून हाक मारली, अरे म्हणो, अरे उठ की र पोरा, हे बघ गाव आलं, तो तुझं घर आलं, उठ. तसा मी कावरा बावरा होऊन उठलो. पार अंधार पडला होता. उराशी धरलेली पाटी सांभाळत गाडीतून उतरलो. आई अंधारात रात्रीच्या 10 वाजता माझ्या वाटेकडे डोळं लावून बसली होती. मी लांबूनच आईला पाहिलं. आपण आता आईला यात्रेत काय काय पाहिलं, काय काय केलं, काय काय खाल्लं, यात्रेला कसा गेलो, मामा भेटला, मामानं 4 आणं दिलं आणि त्यातून ही पाटी आणली, ती आईला दाखवायची.
मामा यात्रेत भेटला हे सांगताच आईला किती आनंद होईल नाही का, असा विचार करता करता आपण आईच्या मनाविरुद्ध यात्रेला गेलोय. आई बाबा माझ्यावर ओरडतील का, रागावतील का, का मारतील, असा अनेक प्रश्न मनात घोळवत आईकडे पळत जाताना अंधारात दगडाला ठेचकाळलो आणि धाड दिवशी अंधारात खाली पडलो. तशी हातातली पाटी दूरवर जाऊन पडली. मला लागलं, पण त्याकडे लक्ष न देता मी घाईघाईनं उठून पाटी उचलली तर ती फुटून तिचं तुकडं तुकडं झालं होतं. ते पाटीचं तुकडं गोळा केलं, आईजवळ गेलो. आईनं तर मला उराशी कवटाळलं. खरंच आईची माया आईजवळ असतानापेक्षा आईपासून दूर जाताच लई कळते. आईच्या डोळ्यातून टपटप चार टिपं पडली. आई जेव्हा शांत झाली तेव्हा मी यात्रेतलं सारं सांगितलं. यात्रेत मामा भेटला, त्यानं मला चार आणं दिलं हे सांगितलं. तेव्हा तर तिचा ऊर भरवून आला. आई एवढंच म्हणाली, दत्ता मामा भेटला, त्यानं चार आणं दिलं. ते म्हणताना अभिमानानं तिचं बंधुप्रेम उतू जाताना दिसलं. यानंतर मी मोठ्या कष्टानं आणि जिद्दीनं शाळा शिकलो. पुढच्या शिक्षणासाठी शहर गाठलं. तिथं हॉटेलात काम केलं, पुस्तकाच्या दुकानात काम केलं, स्टँडवर हमाली सुद्धा केली आणि शाळा शिकलो. पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. इंग्रजी विषयात पदवी मिळवली. एकदा माझा एक मित्र मला पुस्तकाच्या दुकानात मी काम करताना भेटला. माझी धडपड बघून म्हणाला, म्हणू हे बघ, कोकणात एका शिक्षण संस्थेत इंग्रजी विषयाची शिक्षक हवाय आणि तुझा इंग्रजी खूप चांगला आहे, मला वाटतं तू अर्ज करावा. मलाही नोकरीची मोठी गरज होती. आज हा मित्र मला देवासारखा भेटला होता. मी लगेच त्यानं सांगितलेल्या कोकणातील त्या संस्थेत नोकरीसाठी अर्ज केला. माझं इंग्रजीवरचं प्रभुत्व पाहून आणि मला एका वर्गावर घ्यायला लावलेला पाठ पाहून, माझं अस्खलित इंग्रजी बोलणं ऐकून त्यांनी त्याच दिवशी नोकरीचं पत्र हातात दिलं. एक दोन वर्षात संस्थेच्या सहकार्याने मी B.Ed केलं. अशीच काही वर्ष गेली. कोकणातून मोठ्या सुट्ट्यांना गावी येत होतो. असाच मी एकदा मे महिन्याच्या सुट्टीवर गावी आलो होतो. सुट्टी संपून कोकणात निघालो होतो. आज कोकणात जायला बेळगाव ST स्टँडवर मी आणि माझी पत्नी उभा होतो. दुपारचं कडक ऊन होतं. वाऱ्याचा मागमूसही नव्हता. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. जीव कासावीस होत होता. एसटीच्या प्रतीक्षेत असूनही ती कोकणात जाणारी एसटी काही स्टँडला लागत नव्हती. एवढ्यात त्या स्टँडवरच्या गर्दीतून कोणीतरी हाक मारली, ए भाऊजा, भाऊजा. तसा मी मागं वळून पाहिलं तर तो अरुण होता, मामाचा मुलगा, दत्ता मामाचा मुलगा अरुण. त्याला पाहताच मी विचारलं, अरे काय रे अरुण, अरे बेळगावला कवा आलास?
होय रे भाऊजा, बाजारला आलो होतो. बरं, मामी कसे? थोडं नाराजीच्या सुरात तो सांगायला लागला, आता आता बरी आहे. मध्ये मध्ये तिची तब्येत बरी नसते. मी त्याची विचारपूस करता करता सांगायला लागलो, हे बघ, मामीला डॉक्टरना दाखवत जा, तिची काळजी घे. बरं, सध्या अजून काय चालू आहे असं मी विचारताच त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान दिसलं. मामाला जाऊन 4 वर्ष झाली होती. मी प्रत्येक सुट्टीत मामाच्या गावी जाऊन भेटून येत होतो, पण नेमकं याच वर्षी मामाच्या गावी साऱ्यांना भेटायला गेलो नव्हतो. सध्या काय चालू आहे असं विचारताच अरुण सांगायला लागला, भावशा सध्या घर बांधायला काढले. हे ऐकून मला खूप बरं वाटलं. बालपणापासून जात होतो ते मामाचं घर खूप जुनं झालं होतं. ते अलीकडं मोडकळीस आलं होतं. माझ्या डोळ्यासमोर ते जुनं घर दिसायला लागलं. मी त्याला पुढे विचारलं, बरं, घराचं काम कुठंपर्यंत आलंय? तो सांगायला लागला, बांधकाम झालंय पूर्ण, छपराचं काम सुतारानं आवरत आणलंय. असं सांगून तो थांबला. तसं मी त्याला विचारलं, बरं, अरे मग आता पावसाळा जवळ आलाय, लवकर कौलं घालून घे. यावर नाराजीच्या सुरात तो म्हणाला, भाऊजा, घर बांधताना काय वाटलं नाही. काजू भाताचं पैसे होतं तोवर बांधकाम केलं खरं. बायकोचा दागिना ठेवून इतर कामं करून घेतली आणि नेमकं आता कौलासाठी नडले बघ, आता कौलासाठी नडले असं त्यानं म्हणताच मला 20 वर्षापूर्वीचा यात्रेत भेटलेला मामा आठवला. त्यानं बनी यांच्या खिशात हात घालून दिलेलं ते 4 आणं आठवलं. भर उन्हात भर यात्रेत मी रिकामी हाती असताना मामानं माझ्या हातावर ठेवलेलं तर 4 आणं आठवलं. दिलदार, दयाळू, प्रेमळ मामा आठवला. मी एक वार मामाचा मुलगा अरुणकडे पाहिलं आणि मी माझ्या पत्नीला म्हणालो, अगं हे बघ, तुझ्या बॅगमध्ये ठेवलेलं ते 1000 रुपये दे. तिनं लगेच बॅग उघडली, 100 100च्या 10 नोटा दिल्या. मी ते 1000 रुपये अरुणला देत म्हणालो, हे बघ अरुण, हे 1000 रुपये घे आणि ताबडतोब कौलं घालून घे लगेच. 1000 रुपये घेताना त्याच्या चेहऱ्यावरील आनंद मला खूप काही देऊन जात होता. पैसे घेताना अरुण म्हणाला, हे बघ भाऊजा, माझ्या ध्यानी मनी नाही काही, पण भुकेच्या वेळी न मागता भाकरी द्यावी तसं ऐन गरजेच्या वेळी पैशाची मदत करत आहात तुम्ही. पुढच्या वर्षापर्यंत तुमचे हे पैसे परत करतो.
माझी मोठी काळजी दूर केलात तुम्ही. त्याचं समाधान व्यक्त करणारं ते बोलणं ऐकून मी म्हणालो, अरे अरुण, हे पैसे परत घेण्यासाठी नाहीत रे दिले. अरे तुझं काम पूर्ण करून घेतो. हातातलं पैसा हातातच होतं. अरुण म्हणाला, तुमचं हे देणं आहे. एकतर माझ्या गरजेला न मागता तुम्ही हे पैसे दिलात आणि परत म्हणता की हे पैसे परत घेण्यासाठी दिले नाहीत. भावशा, खरं तर तुम्ही हे पैसे परत घेणार नसाल ना, तर मला हे तुमची मदत नको आहे. खरंच मामाचे संस्कार मामाच्या मुलात उतरले होते. कोणीही काही दिलं म्हणून हात पुढं करण्यातला आणि राहू दे घे असं म्हटलं म्हणून ठेवून घेण्यातला तो अरुण नव्हता हे ओळखून मी त्याची समजूत घालत म्हणालो, हे बघ अरुण, मला लहानपणीच आठवतंय. मी लहान असताना मामानं म्हणजे तुझ्या वडिलानं मला मोदक्याच्या यात्रेत 4 आणं दिलं होतं. मी बिन पैशाच्या यात्रेला गेलो होतो. त्यावेळी मामानं मला भर यात्रेत मी न मागता माझ्या हातावर 4 आणं ठेवलं होतं. त्या 4 आण्याची ही जाण आहे माझ्या मामासाठी. मामानं दिलेल्या 4 आण्याच्या आठवणीसाठी तुला हे 1000 रुपये तुझ्या घराच्या कौलासाठी देतोय रे. नको म्हणू नको, हा नको म्हणू नको. माझा पैसा देण्याचा उद्देश, मी त्यावेळची ठेवलेली जाण, मी अंतःकरणापासून मामाची केलेली आठवण, माझी कृतज्ञता हे सारं पाहून माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आलं. अरुणचाही ऊर भरून आला. त्यानं काहीही न बोलता मला हात सोडले आणि ते 1000 रुपये खिशात घातले. एवढ्यात कोकणात जाणारी एसटी लागली. ए अरुण, चलतो रे, एसटी आली बघ, आणि बघ कौलं घालून घे लवकर, असं म्हणत घाई घाईनं एसटीत चाललो. एसटी निघाली. आम्ही अरुणला हात केला. अरुणनही मोठ्या समाधानानं आम्हाला निरोप दिला. आज मला 4 आण्याच्या आठवणीनं धन्य धन्य वाटत होतं, धन्य धन्य वाटत होतं.